Projects as part of Seva Pakhwada in Delhi. Ninth edition of Swachhata Hi Seva begins across the country today. India sets food grain target for rainy season at over three hundred sixty-two million tons. I M D forecasts heavy to very heavy rainfall in Uttarakhand, Bihar, East Uttar Pradesh, Sub-Himalayan West Bengal today. And Neeraj Chopra is set to begin his title defense of World Athletics Championships in Tokyo this evening. And with that, we end the morning news. Have a nice day.
ऐकूया मराठीतून राष्ट्रीय बातमीपत्र.
आकाशवाणी, पूजा दीक्षित आपल्याला बातम्या देत आहे. ठळक बातम्या. पंतप्रधानांच्या हस्ते आज मध्यप्रदेशात धार इथं स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाचा प्रारंभ. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंचाहत्तराव्या वाढदिवसानिमित्त देशभरात सेवा पंधरवड्याचं आयोजन. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ब्रिटन दौऱ्यावर, दोन्ही देशांमध्ये करार अपेक्षित. हैदराबाद मुक्तिसंग्राम दिनानिमित्त मराठवाड्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन. आणि भारत ऑस्ट्रेलिया महिला क्रिकेट संघामध्ये मर्यादित षटकांचा दुसरा सामना आज चंदीगडमध्ये. आता सविस्तर बातम्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मध्य प्रदेशच्या दौऱ्यावर जाणार आहेत. त्यांच्या हस्ते दुपारी धार इथं स्वस्थ नारी सशक्त परिवार आणि आठव्या राष्ट्रीय पोषण माह अभियानाला प्रारंभ होणार आहे. ही मोहीम आजपासून दोन ऑक्टोबरपर्यंत सुरू राहील. या कालावधीत देशभरातली आयुष्मान आरोग्य मंदिरं, सामुदायिक आरोग्य केंद्र, जिल्हा रुग्णालयं आणि इतर सरकारी आरोग्य सुविधा केंद्रांमध्ये आयोजित केली जाणार आहे. या मोहिमेद्वारे देशभरात रक्तदान मोहीम देखील राबवली जाईल. तसंच दात्यांची नोंद ई रक्तकोष पोर्टलवर करण्यात येणार आहे. त्याशिवाय माता आणि बाल आरोग्याबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी तयार करण्यात आलेल्या सुमन सखी चॅटबॉटचा प्रारंभ पंतप्रधानांच्या हस्ते होईल. त्याशिवाय मध्य प्रदेशातल्या नागरिकांसाठी काही विशेष मोहिमांचा प्रारंभ देखील पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. स्वच्छता ही सेवा दोन हजार पंचवीस या अभियानाच्या नवव्या आवृत्तीला आज देशभरात सुरुवात होत आहे. आजपासून दोन ऑक्टोबरपर्यंत हे अभियान सुरू राहणार आहे. देशभरातील लाखो लोकांना स्वच्छता मोहिमेसाठी एकत्रित करणं हा या अभियानाचा उद्देश आहे. गृहनिर्माण विभाग, शहरी व्यवहार मंत्रालय तसंच पेयजल आणि स्वच्छता विभागानं संयुक्तपणे सुरू केलेल्या या अभियानामार्फत नागरिक, समुदाय आणि संस्थांना एकत्र आणून स्वच्छता वाढवण्यावर लक्ष केंद्रित केलं जातं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंचाहत्तराव्या वाढदिवसानिमित्तानं संपूर्ण देशासह राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. राज्यातील सर्व विद्यापीठं आणि महाविद्यालयांमध्ये विविध कार्यक्रम होणार आहेत. त्याचबरोबर विकसित भारत संवाद ही ऑनलाईन व्याख्यानमालाही होणार आहे. तसंच रक्तदान शिबिरं, स्वच्छता अभियान, आरोग्य तपासणी शिबिरं, आरोग्यविषयक कार्यशाळा, पथनाट्य असे कार्यक्रमही होणार आहेत. युवा कार्य आणि क्रीडा मंत्रालयाच्या वतीनं स्वच्छता ही सेवा अभियान राबवण्यात येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंचाहत्तराव्या वाढदिवसानिमित्त केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज दिल्लीतील त्यागराज मैदानावर पंधरा प्रमुख योजनांचा शुभारंभ करणार आहेत. उत्तर प्रदेश सरकार सेवा पर्वानिमित्त पंधरा लाख वृक्ष लागवड, स्वच्छता पंधरवडा यासारखे कार्यक्रम राबवणार आहे. देशभरात आज विमानतळ प्राधिकरणांकडून यात्री सेवा दिवस साजरा केला जात आहे. प्रवाशांना चांगल्या सेवा पुरवणं हा यामागचा उद्देश आहे. दक्षिणेकडील राज्यांना भेट देणाऱ्या पर्यटकांसाठी आज तामिळनाडू आणि पुदुच्चेरी विमानतळावर सकाळपासूनच विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. पारंपरिक पद्धतीनं प्रवाशांचं स्वागत केलं जाणार असून ज्येष्ठ नागरिकांसाठी वृक्षारोपण कार्यक्रम तसंच मुलांसाठी चित्रकला आणि निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आज पंचाहत्तरावा वाढदिवस. सर्वसामान्य कार्यकर्ता ते जगातील प्रभावशाली राजकीय नेत्यांपैकी एक होण्यापर्यंतचा नरेंद्र मोदी यांचा प्रवास विलक्षण आहे. पण राजकारणाच्या पलीकडे पंतप्रधान मोदी एक व्यक्ती म्हणून कसे आहेत हे जाणून घेण्यासाठी ऐकूया काही नामवंत व्यक्तींनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याविषयी काढलेले गौरवोद्गार.
लेखिका आणि समाजसेविका सुधा मूर्ती म्हणाल्या की नरेंद्र मोदी हे मानवतेप्रती निष्ठा ठेवून पंच्याहत्तराव्या वर्षीही तरुणांच्या तडफेनं कार्यरत आहेत.
He worked very hard towards nation and still working like a youngster, even though he's seventy-five. Lokahitam mama karaniyam is probably his mantra and which he has followed throughout his life.
ज्येष्ठ पत्रकार शेखर गुप्ता मोदीजींविषयी बोलताना म्हणाले,
इस पीढ़ी में मोदी जी सेल्फ मेड नेताओं में से एक हैं, तो वो एक यूनिक फिनोमिनन है भारतीय पॉलिटिक्स।
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सहृदय स्वभावातच त्यांच्या प्रभावशाली राजकीय कारकिर्दीचं यश दडलेलं आहे असं सांगत सुप्रसिद्ध गायिका आशा भोसले पंतप्रधानांविषयी म्हणाल्या,
तो सभ्य पुरुष मैंने इसलिए कहा कि लोग गाली गलौज करते हैं, वो हम सुनते हैं ना, मैंने कभी उनके मुंह से किसी के लिए बुरा नहीं सुना. मुझे ऐसा लगा कि बहुत सभ्य और अच्छे दिल के इंसान हैं.
प्रसिद्ध भजन गायक अनुप जलोटा पंतप्रधानांविषयी बोलताना म्हणाले,
मोदी जी ने इस देश को जो सम्मान दिलाया है, जो शक्ति दी है, वो अभी तक किसी भी प्रधानमंत्री द्वारा नहीं प्राप्त हुई।
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याविषयीचे हे गौरवोद्गार राजकारणाच्याही पलीकडे जाऊन भारताच्या भविष्यकालीन दूरदृष्टीविषयी खूप काही सांगून जातात. अशी दूरदृष्टी ज्यामध्ये आशेचं तेज आहे, जी आधुनिकतेची कास धरून स्वप्नांना नवा आकार देते, अशी दूरदृष्टी जी सतत भारताचं गौरवशाली भविष्य घडवत आहे.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. मोदी यांनी असाधारण नेतृत्व आणि कठोर परिश्रम याच्या जोरावर महान ध्येय साध्य करण्याची संस्कृती देशात रुजवली आहे, असं त्यांनी आपल्या समाज माध्यमांवरील संदेशात म्हटलं आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त दूरध्वनीवरून शुभेच्छा दिल्या असल्याचं पंतप्रधानांनी आपल्या समाजमाध्यमांवरील संदेशातून सांगितलं. ते म्हणाले की ट्रम्प यांच्याप्रमाणेच भारत आणि अमेरिकेच्या व्यापक आणि जागतिक भागीदारीला नवीन उंचीवर नेण्यासाठी आपणही वचनबद्ध आहोत. युक्रेन संघर्षाच्या शांततापूर्ण निराकरणासाठी ट्रम्प यांनी घेतलेल्या पुढाकाराला भारताचाही पाठिंबा असल्याचं पंतप्रधान म्हणाले. ब्रिटनचे राजे किंग चार्ल्स यांच्या निमंत्रणावरून अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प काल सपत्नीक ब्रिटन भेटीवर आले आहेत. अमेरिकेच्या ब्रिटनमधील मुख्य राजदूत मोनिका क्रॉली यांनी विमानतळावर त्यांचं स्वागत केलं. ही भेट अत्यंत महत्वाची असून ती ब्रिटिश राजघराणं आणि अमेरिका यांच्यातील उच्चस्तरीय संबंध दर्शवते, असं ट्रम्प यांनी म्हटलं आहे. राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांच्या सन्मानार्थ विंडसर कॅसलमध्ये कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या भेटीदरम्यान दोन्ही देशांमधील संबंधांचं नूतनीकरण करण्यासाठी गुंतवणूक करारांवर स्वाक्षरी करण्यात येणार आहे. हैदराबाद मुक्तिसंग्राम दिनानिमित्त मराठवाड्यात आज विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. छत्रपती संभाजीनगर इथं सिद्धार्थ उद्यानातल्या स्मृतिस्तंभ परिसरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ध्वजारोहण होणार आहे. तर बीड इथं उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री अजित पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण होणार आहे. मराठवाड्यातील विविध जिल्ह्यांमध्येही आज ध्वजारोहण आणि अन्य कार्यक्रम होणार आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या फुलंब्री इथं मुख्यमंत्री फडणवीस यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा राज्यस्तरीय शुभारंभही आज होणार आहे. तसंच अमळनेर बीड या नव्या रेल्वे मार्गाचं उद्घाटन आणि बीड ते अहिल्यानगर रेल्वे गाडीचा प्रारंभही आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे.
दिल्लीत राष्ट्रीय कृषी परिषद रब्बी अभियान दोन हजार पंचवीस या दोन दिवसीय परिषदेचा प्रारंभ केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या अध्यक्षतेखाली झाला. येत्या वर्षासाठी रब्बी हंगामासाठी साडेबासष्ट दशलक्ष टनांहून अधिकचं लक्ष्य ठेवण्यात आल्याची माहिती चौहान यांनी वार्ताहर परिषदेत दिली. दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात देशातील एकंदर अन्नधान्य उत्पादन साडेतीनशे दशलक्ष टनांपेक्षा अधिक झाल्याचं सांगून ते त्याआधीच्या वर्षापेक्षा साडेसहा टक्के अधिक असल्याचं ते म्हणाले. भारत भात, गहू, मका, भुईमूग आणि सोयाबीन यासारख्या प्रमुख पिकांमध्ये विक्रमी उत्पादन नोंदवण्यात आल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. जागतिक ॲथलेटिक्स स्पर्धेत तिसऱ्यांदा अजिंक्यपद मिळवण्याच्या अपेक्षेनं भालाफेकपटू नीरज चोप्रा आज मैदानात उतरणार आहे. दोन वर्षांपूर्वी बुडापेस्टमध्ये अठ्ठ्याऐंशी पूर्णांक सतरा मीटर भालाफेकीची नोंद करून नीरज चोप्रा ॲथलेटिक्समध्ये भारताचा पहिला जागतिक विजेता ठरला होता. आशियाई सुवर्ण स्पर्धेतली सुवर्णपदक विजेती अन्नू राणी महिलांच्या भालाफेक स्पर्धेत भारताकडून खेळणार आहे. भारत आणि ऑस्ट्रेलिया महिला क्रिकेट संघादरम्यानच्या मर्यादित षटकांच्या तीन सामन्यांच्या मालिकेतला दुसरा सामना आज चंदीगड इथं होणार आहे. पहिला सामना जिंकून ऑस्ट्रेलियानं या मालिकेत आघाडी घेतली आहे. दरम्यान महिला विश्वचषक स्पर्धेला दोन आठवड्यांपेक्षाही कमी वेळ शिल्लक आहे. भारत आणि श्रीलंका दोन्ही देश संयुक्तपणे या स्पर्धेचं आयोजन करत आहेत. येत्या तीस सप्टेंबर ते दोन नोव्हेंबर या कालावधीत ही स्पर्धा होणार आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. पंतप्रधानांच्या हस्ते आज मध्यप्रदेशात धार इथं स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाचा प्रारंभ. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त देशभरात सेवा पंधरवड्याचं आयोजन. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ब्रिटन दौऱ्यावर, दोन्ही देशांमध्ये करार अपेक्षित. हैदराबाद मुक्तिसंग्राम दिनानिमित्त मराठवाड्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन आणि भारत ऑस्ट्रेलिया महिला क्रिकेट संघामध्ये मर्यादित षटकांचा दुसरा सामना आज चंदीगडमध्ये. याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.
आमची यानंतरची उद्घोषणा लगेचच. आठ वाजून एक्केचाळीस मिनिटं झाली आहेत. पुढील कार्यक्रम मुंबई केंद्रावरून सहक्षेपित.